पवित्ररिश्ता या हिंदी मालिकेमुळे अभिनेत्री प्रार्थना बेहेरे घराघरात लोकप्रिय झाली. मालिकाविश्वातील ओळख निर्माण झाल्यावर अभिनेत्रीने आपला मोर्चा चित्रपटांकडे वळवला. सध्याच्या घडामोडीला प्रार्थनाला मराठी कलाविश्वात आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळखलं जातं. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना प्रार्थनाने दोन हजार सतरामध्ये अभिषेक जावरकरशी लग्न केलं. अभिषेक जावरकर हा प्रसिद्ध दिग्दर्शक व निर्माता म्हणून ओळखला जातो. प्रार्थनाच्या जवळच्या मैत्रिणीच्या आईने अभिषेकचं स्थळ प्रार्थनाला सुचवलं होतं. ती देखील अरेंज मॅरेजसाठी तयार झाली आणि अभिषेकला भेटायचा निर्णय घेतला. प्रार्थना आणि अभिषेकच्या लग्नाला आज बरोबर सात वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने लाडक्या नवऱ्याबरोबर रोमॅन्टिक व्हिडिओ शेअर करत प्रार्थनाने त्याला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या दोघांच्या पहिल्या भेटीत नेमकं काय घडलं जाणून घेऊया. प्रार्थना त्यांच्या पहिल्या भेटीबद्दल सांगताना म्हणाली होती, आम्ही दोघांनी दुपारी लंचसाठी भेटायचं ठरवलं. आमची एक तासाची वेळ ठरली होती. त्यामुळे मी आईला सांगितलं, आई एक वाजता जातेय, जास्तीत जास्त दोन ते तीन पर्यंत गप्पा मारेन, मग येते. त्यानंतर साडेचार वाजता मला आईचा फोन आला, अगं तू कुठे आहेस? तेव्हा मी आईला म्हणाले, त्याच्याबरोबरच आहे अजून, मी तुला फोन करते. त्यानंतर संध्याकाळचे सहा वाजेपर्यंत गप्पा मारल्या होत्या. पहिल्याच भेटीत आम्ही पाच तास दुपारी एक ते संध्याकाळी सहा पर्यंत गप्पा मारल्या. अभिषेक पुढे म्हणाला, गप्पा मारताना तिने खूप पॅनकेक खाल्ले होते. या पॅनकेकबरोबर तिने दोन ते चार किलो बटर खाल्लं होतं. पहिल्याच भेटीत हे दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले होते. त्यानंतर अभिषेकने प्रार्थनाला लग्नासाठी प्रपोज केलं. अभिषेकने प्रार्थनाला लग्नासाठी विचारल्या विचारल्यावर हे दोघंही एकमेकांना डेट करू लागले. त्यानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये या दोघांचा विवाह सोहळा गोव्यात पार पडला. प्रार्थना आणि अभिषेकच्या लग्नाला कुटुंबीय आणि जवळचे मित्र-मैत्रिणी उपस्थित राहिले होते. आज या जोडप्याच्या लग्नाला सात वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पूर्ण कलाविश्वातून त्यांना शुभेच्छा येत आहेत. तर तुम्हाला प्रार्थना आणि अभिषेक आवडतात का? प्रार्थनाचे कोणकोणत्या मालिका व चित्रपट तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.